Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada. एकदम लाईफ कसं सेट झालेलं आहे. नेम मिळालंय, फेम मिळालंय, चांगली बायको पण मिळाली. येस, आता जरा कसं बरं वाटतंय.
काय हो, कोणाशी गप्पा मारत बसलाय? चला ना, आपल्याला सिनेमाला जायला उशीर होतोय ना.
बघितलं कसला रावस माल आहे, माझ्या नशिबात पडलाय.
तुमचं आपलं काहीतरीच असतं.
ए लाजली, आ? लाजतेस तू? बने तुझा हात दे ना. हा हात आहे, मला वाटतं दादरची गर्दी आहे.
हा, तुमचं आपलं काहीतरीच असतं.
काय म्हणे यार,
जाऊया आपण सिनेमाला.
नक्की जायचं?
हो.
थांब ना, अजून अर्धा तास आहे तर आपण आरामात.
काय तुमचं,
बांगड्या घ्या बांगड्या,
तु- तुम्ही काही ऐकलं का आता?
हा मच्छीवाला आलाय, बांगडा घेऊया ना आपण.
नाही नाही नाही, को- कोणीतरी आलंय.
मग
मला
बांगड्या घ्या बांगड्या,
काय कुठला?
हा तोच आवाज आहे. देखो आ गया, देखो आ गया, देखो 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 आ गया.
काय अरे देखो कोण आ गया?
बांगड्या घ्या बांगड्या. हलक्या हातान बांगडी भरून देणार, समारंभाची कामं पूर्ण करून देणार. बांगड्या घ्या बांगड्या,
अरे कोण आला? थांब म्हणजे अरे
बांगड्या घ्या बांगड्या, बांग गड्या बांगड्या
ओंक्या तू?
गडबड्या.
आ? ओ- ओं- ओंक्या, ओंक्या तू आलास?
एक मिनिट,
ओंक्या, ओं- ओंक्या तू आलास? अयो.
अरे
घ्या बांगड्या घ्या बांगड्या. वने तू म्हणजे मी चेहरा मोहरा बदलला तरी तुम्हाला ओळखलास?
हा?
हा
ओंक्या तू चेहरा मोहरा बदललास तरी या आवाजाचं काय करू रे मी?
घ्या बांगड्या घ्या बांगड्या.
काय करू याचं मी ओंक्या?
काय काय
फुलात फुल, जाईचं फुल.
वनिता माझी ब्युटीफुल. घ्या बांगड्या घ्या बांगड्या घ्या बांगड्या घ्या बांगड्या घ्या बांगड्या घ्या बांगड्या.
सोड ना, सोड ना माझ्या बायकोला, सोड ना माझ्या बायकोला. आणि तू डायरेक्ट काय का त्याला मिठी मारते मला सोडून? इतक्या लवकर तर गव्हर्नमेंट पण बदलत नाही.
हा सॉरी, ऍक्च्युली मला ते भरून आलं.
त्याला मिठी मारते, भरून आलं म्हणून मला सोडून त्याला मिठी मारायची. आणि तू ह्याला ओळखतेस?
हो.
घ्या बांगड्या, घ्या बांगड्या, काळ्या निळ्या जांभळ्या, घ्या बांगड्या, घ्या बांगड्या.
तू हा जो आवाज लावलाय ह्याने तुझा धंदा होतो? या धंदा होतो तुझा याने?
बघायची तुला या आवाजाच्या मागे धावत धावत माणसं येतात.
हा हा दाखव
बघ, चल का म्हणे, ये
अय्यो!
तू काय.
दरवाजा बंद कर. घ्या बांगड्या, घ्या बांगड्या.
अरे दात काढ. अगं वने, अगं मी बाहेर,
या या
मला बाहेर का ठेवलं?
आलास ना आवाजाच्या मागे मागे.
ए हे माझं घर आहे, कळलं ना?
हा
मी मी हा माझ्या गावातला बांगडीवाला आहे आणि हे माझे मिस्टर गौरव मोरे.
हा हो काय? हा हाय हाय गौरव.
हा हा मग घ्या
येस गौरव.
हा
नाही नाही,
नाही बांगड्या, घ्या बांगड्या.
आज डायरेक्ट इकडे कसं काय येणं केलं?
हा मी ह्या गावात तसं येत नाही, पण वनिताचं लग्न झाल्यापासून इच्छा होती की तिला एकदा मन भरून पाहावं.
काय? हा
म्हणजे तिचं लग्न झालं तेव्हा मी नव्हतो ना, मी नव्हतो म्हणून झालं तुमच्याशी.
अच्छा, काय बोला? हे असं का बोलतोय मी नव्हतो म्हणून? म्हणजे काय?
नाही, ऍक्च्युली आमची
हा तू तू गप्पा बस एक मिनिट, तू सांग काय.
म्हणजे
हा
आमची खूप जुनी दोस्ती आहे.
दोस्ती आहे.
तो लग्नाला नव्हता ना, म्हणून ते आपलं लग्न झालं, तो नव्हता, तो आत्ता
हा
अच्छा, लग्नात नव्हता.
आलाय.
हा हा हा
हा हा
खरं सांगू का, ओंक्याचा हात इतका हलका आहे ना,
हा
आपल्या लग्नाच्या आधी त्याने इतक्या वेळा माझा हात दाबलाय ना.
काय? ए तुझा हात दाबला होता?
दाबलं म्हणजे बांगड्या भरताना दाबायला लागतो हात.
मग पूर्ण बोल ना तू.
नाही ते असंच झालंय मला.
काय?
खरं सांगू का, तो इतक्या अलगद हाताने बांगड्या भरतो ना, मग आमच्या लहानपणी याचे वडील आमच्या घरी यायचे बांगड्या भरायला, ते माझ्या आईच्या हातात बांगड्या भरायचे आणि हा माझ्या नाजूक नाजूक हातात रंगीबिरंगी बांगड्या भरायचा.
हा हा हा
बोले आज पण मी तशा सगळ्या रंगीबिरंगी बांगड्या आणल्या आहेत.
हा
हे बघ, हे बघ सगळ्या नवीन डिझाईनचे आहेत.
हा अय्यो हा नाही, तू घाल ना.
हे बघ ह्या बांगड्या, चल घाल पटकन हातात घालून घे. हा मी मी घालू?
हो हो.
इकडे दे, मी घालतो.
नाही, नको नको नको, ओंक्या तूच घाल.
का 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 पण?
ओंक्या कसा हलक्या हाताचा आहे, तो एकदम हळूवार बांगड्या घालतो. घाल ना ओंक्या.
हा हा हा
इश,
ये किसकी है आहट, ये किसका है साया, हुई दिल में दस्तक, यहाँ कौन आया।
बांगड्या भरताना हाताकडे बघत असते, डोळ्यात नाही.
डोळ्यात बघून कसं हरवल्यासारखं होतं, मग वेदना नाही जाणवत.
हा ए, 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 कळतंय ना यार, मी तुला काय.
बघितलं, नजर हटली आणि वनीला बांगडी टोचली. सॉरी सॉरी वने, सॉरी. तू हे बघ, तू दुसऱ्या बघ ना, हे बघ ह्या रंगीबेरंगी बघ ना, तुला आवडतील अशा नव्या पॅटर्नच्या आहेत.
ए नाही, पण ह्या शोभणार नाहीत मला.
हा तुम तुम तुमचा
तुला ना कळतच नाही तुला काय शोभणार आहे ते.
काय नाही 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 तुम्ही थांबा थांबा.
तू माझ्याकडे एक मिनिट, त्याने माझ्याकडे का बघितलं? तू माझ्याकडे का बघितलंस? अरे तो माझा
नाही, मला असं म्हणायचं होतं त्या मला लांबून शोभणार नाहीत असं मला वाटतं.
लांबून शोभणार आहे असं तुला वाटलं?
हो,
मग आपण ह्याच्या हातात घालू ना.
बेस्ट आयडिया आहे.
हा
हा,
ए ए ए एक मिनिट, बांगड्या घालणार नाही मी.
तू जरा दोन मिनिटं
नाही रे, चल मी मी कुठे बांगड्या घालू यार?
मग मी घालतो.
ओंक्या तूच घाल.
ए नाही, थांब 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 थांब, दे यार, जबरदस्ती करतात आणि लगेच जायचं शून्य मिनिटात मारलं तर का.
नाही नाही, असं नका करू प्लीज.
हा
हा
आता बघ ना, डोळ्यात डोळ्यात बघ माझ्या, बघ डोळ्यात.
आरशात बघितलं तुम्ही स्वतःला?
चल चल बांगड्या घाल चल.
तुमची हिंमत आहे का तुमच्या डोळ्यात बघायची?
नाही नाही, थोडं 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 प्लीज प्लीज.
याला मी मारी ना, मारी याला मी आता थोडं थोडं. हा नको ना यार वने, एस ऐक ना.
झालं ना ओंक्या.
काय नको ना यार वने, काय अरे हो ना, काय ना यार, बांगड्या का बांगड्या
घ्या बांगडी, घ्या बांगडिया. नाही पण तोपर्यंत काय करू म्हणून म्हटलं बांगड्या घ्या बांगड्या. एवढा वेळ काय सुचत नाही म्हणून तेरी बी चूप मेरी बी चूप म्हणून म्हटलं बांगड्या घ्या बांगड्या.
ओंक्या, कमाल.
काय वाव
हे लांबून लांबून बघायचं मला.
इकडे इकडे उभा राहा, इकडे उभा.
काय वाव काय वाव
ऐका ना, मला ती मेरे हातों में नो नो चुडियावाली पोज दाखवा ना.
हा
मी दाखवायची?
हो.
हा हा
मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां हैं, थोड़ा ठहरो सजन मजबूरियां हैं। मेरे हाथों में नौ
या.
बस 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 आलं
नौ चूड़ियां।
नाही नाही बघितलं वने, बघितलं वने,
समाधान, बस. काढ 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 आता, काढ ना काढ ना.
हा हो, ऐक ना, मला अजून वेगळ्या बांगड्या दाखव ना.
नाचताना पण किती छान दिसतात बांगड्या आहेत ना, हव्या त्या प्रकारच्या बांगड्या आहेत.
काय पहिला ह्या काढ रे, पहिला ह्या काढ, नंतर वेगळ्या दाखव. पहिला ह्या काढ.
नाही नाही, शर्ट पॅन्ट घातलेल्या बायकांच्या बांगड्या मी भरत पण नाही आणि काढत पण नाही.
काय नाही नाही बायका, ए मी पुरुषच आहे, हिचा नवरा आहे.
हा हा हा
अरे बांगड्या काढ ना यार.
का निघत नाहीत?
नाही,
मग तेल लावून ये.
तू आमच्या संसारातून तेल लावतोय, आम्हाला ते कमी आहे? हा
तो सांगतोय ना, जा ना तेल लावायला.
अरे पण यार मी तुझं ऐकतोय म्हणून सगळं. तू भेट नंतर मला ते बांगड्या कशा वाकड्या करतो बघ.
जा जा. अरे अरे तू बस.
हा
बघू हात बघू, सगळ्या नवीन आणलेल्या बांगड्या आहेत ना, ते फक्त तुझ्यासाठीच आहे.
काय?
वने
हा काय?
वने, किती काम करतेस तू?
हा हा,
अगं काम करून तुझ्या हातावरच्या रेषा पुसल्या गेल्या आहेत.
फक्त लग्नाच्या रेषा तेवढ्या आहेत.
आता त्या लग्नाच्या रेषेचं काय करू मी?
नाही नाही वने, तसं नाही. तुझ्या हातावरच्या रेषा ओरडून ओरडून सांगतायत
काय?
तुझ्या नशिबात दोन लग्न आहेत.
काय?
वने खरं सांग, तू सासरी खुश आहेस ना वने?
हो.
मग तू अशी का वाटतेस वने? म्हणजे तुझी तब्येत बरी आहे ना वने?
काय? हो.
नाही नाही वने, तू तू काहीतरी लपवतेस माझ्यापासून.
नाही अरे.
वने मला तुझा हात बघू, मी नाडी चेक करतो.
नाडी?
हां हां वने, तुझी नाडी मला सांगते तू कुठल्या तरी अशा बेकार माणसाच्या नाडी लागली आहेस.
काय? काय? काय काय?
नादी लागलीस तू, आयुष्याचं वाटोळं करून घेतलेस.
हा?
तू नको ह्या झिपऱ्याबरोबर संसार करू नको.
ए निघत एक मिनिट, हात सोड,
तुझ्या मनात कोण कोण दुसरा आहे सांग मला वने. तुझ्या मनात कोण आहे सांग मला.
कोण असणार आहे ओंकार तुझ्याशिवाय?
हात सोड. पहिला माझ्या बायको हात सोड. माझी बायको आहे ती, हात सोड तिचा.
नाही सोडणार जा.
माझी बायको आहे ती, माझी बायको आहे म्हणलं ना.
ओंकार, ओंकार,
माझी बायको हात पकडतो. हा हा,
तुम्हाला तू मला चिडायला लावू नको, चिडायला लावू नको.
काय लावू नको? चल चिडायला लावलं काय घेशील तू माझ्या बायको?
ए वने, तू ह्याला सोड, माझ्याबरोबर चाल.
ए ए,
घ्या घ्या पोत घ्या, बांगड्या घ्या,
माझी बायको काय ना, माझ्या बायको हात नको लावूस. काय काय
एक मिनिट, हा आवाज मला ओळखीचा वाटतोय.
कुठला आवाज?
सुया घ्या, पोत घ्या, बांगड्या घ्या, घे माय.
थांब थांब, काय झालं?
सेतना तू? हा कोण आहे? कोण होता तो?
तो
इकडे आधी आधी ते कोण होता तो?
कोण आहे?
तो
त्याच्याबरोबर तू इथं काय करत होतीस?
तो आपल्या गावातला बांगडीवाला आहे. त्यांनी माझा हात बघितला, नाडी चेक केली. त्यांनी मला सांगितलं की तुझ्या आयुष्यात दुसरं लग्न आहे, त्यांनी तुझी खूप भरभराट होणार आहे.
हा?
तुझा पहिला नवरा असाच फालतू. काय?
बांगड्या भरणारा, त्यानं नाडी तपासली.
हो हो,
काय अर्थ याला? थांब जरा, तू सांग चेतना काय अर्थ?
असं
थांब जरा, बुक्की मारीन. बायको होती माझी.
मग तुम्ही घ्या, मग
का?
बांगड्या घ्या, बांगड्या. मग तुम्ही घ्या ना, बांगड्या घ्या, बांगड्या,
ए
बांगड्या घ्या.
हे बघ, माझ्या तळपायची आग केसांपर्यंत गेली आहे.
हा?
हा वने, वने तू तू तिकडे जा. तू आधी घरी चल, तू आधी घरी चल. तुला सांगतो आता बरोबर. तू घरी चल. तिकडे काय सारखं सारखं इकडे चल. चल
ओंक्या, अरे
ए, बांगड्या, बांगड्या, बांगड्या.
तू इकडे थांब जरा. तू
हा फालतू माणूस आहे, बांगड्या घालून गेला मला यार. काय काय झालं?
गौरू, चल ना सिनेमाला जाऊया आपण.
सो कॉमेडी. पण आता नको सिनेमाला जायला, नको, आपण घरीच पिक्चर बघूया.
का? कोणता पिक्चर?
अग्निसाक्षी.
अग्निसाक्षी?
हो,
त्या पिक्चर मध्ये नाना पाटेकर मनीषा कोइराला पट्ट्याने मारतात. म्हणजे?
एक्झॅक्टली, तो सिनेमा आता बघायचा आपल्याला.
गौऱ्या,
नाच नाच तू नाच, जब तक नाचेगी नाच नाच.
गौऱ्या.
बांगडीवाला बांगडीवाला पाहिजे, बांगडीवाला.